मराठा समाजाला स्वतंत्र मराठा आरक्षण नको का? दहा टक्के मराठा आरक्षण रद्द करायचं का? असे सवाल ओबीसी नेते छगन भुजबळांनी मराठा समाजातील मंत्र्यांना विचारलेत. या प्रश्नांच्या उत्तरांची अपेक्षा आहे, मात्र ती अशिक्षितांकडून नाही असंही ते म्हणालेले आहेत.
तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर ई डब्ल्यू एसमध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपनमध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहेत, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही.